मंडळी, पलूसकर पलूसगावचे सुप्रसिद्ध कीर्तनकार आहेत सतीश काका कासार त्यांचा हा पखवाज आहे. दिंडीसाठी, कीर्तनासाठी पण वापरतात. अगदी जुन्यातलं खोड आहे. त्यांच्या वडिलांच्या आठवण म्हणून त्यांनी जतन केलं आहे. अक्षरशः खोड वाजणार नाही असं म्हणत होतो मी त्यांना. आणि तोंडाला 6.25 इंच आहे फक्त. डिमाची साईज आहे 7 6.75, अगदी छोटा आहे. नवीन पुडी टाकली याला. जरा टोन ऐकूया आपण. काळी दोनला बनवलाय, कसा वाजतोय जरा बघा. अगदी हलका झालाय, खूप छान आस आली, टोन पण छान आलाय. त्याच्याबरोबर अजून एक हा तबला बनवलाय. हा पर्टिक्युलर काळी एकच्या स्वराचा आहे. पांढरी दोन आणि काळी दोनला सुद्धा छान वाजतोय. 5.5 एक दोरी एवढं तोंड आहे याचं. 5.75ला एक दोरी कमी. जरा याचा पण टोन ऐका. आत्ता पांढरी दोनमध्ये आहे. ठीक आहे. धन्यवाद.